जसे आहे दोन्ही भाग एकसारखे जोडून झाले, एकसारखे दोन्ही भाग जोडून घ्यायचे. हा भाग पण एकसारखाच, हा भाग पण एकसारखाच. आता सीट घेर कसं जोडायचं हे पा, हे दोन्ही एकसारखे भाग जोडून झाले. आता हा भाग इकडच्या बाजूला उलटून घ्या, हा भाग इकडे आणा. हा भागाला हे जोडून घ्यायचं, हा भागाला हे जोडायचं, इकडे यायचं जोडायचं एकसारखं. हे इकडे उलटून घ्या. हा भाग इथून असा जोडत इकडच्या बाजूला जायचा. हा म्हणजे हे सीट घेर तयार होतो. ह्या भागाला असं जोडायचं. भाग जोडून
केला की.
वर पाहायचं. थांब जरा.
चालू करू का? चालू करू?
आणखी भाग असं जोडून झाला, कमर घेर असा तयार झाला. मग ही पलटायची घडी आहे की नाही, हा पलटाव का इथं जोडून घ्यायचा सरळ घडीचा मधोमध सीट घेराच्या मधोमध, म्हणजे हे इथं टिक मारून घ्या. ही टिक मारली की इथं तयार का सुद्धा तयार होतो. इथं टिक मारा. पाठीमागचं पण असंच का सुद्धा जोडून घ्या.
असे हे दोन कासोटे तयार झाले. हा हा पुढचा, हा मागचा, हे दोन कासोटे तयार झाले. असं कासोट्या साडी तयार होत्या. हा हे कमर घेर, हा कमर घेर येतो तो काय इथं थोडे खून करायची उजव्या बाजूला कापून घ्यायचे एवढ्या एवढ्या. इथं कमरपट्टी जोडून घ्यायची. हे कमरेचे माप घ्या, एकूण किती आले? बारा इंच. हा बारा बारा चोवीस कमर घेर आली पूर्ण. मग चोवीस कमरेची अशी लांबीची पट्टी काढायची आणि उंचीला पाच इंच कमरपट्टी ठेवायची. पाच इंच लांबी बारा बारा चोवीस, त्यात दोन इंच जरा जादा वाढवायची. चोवीस ही सव्वीस ऐकून धरायची. शिवणीचा अंतर जरा थोडं सोडायचे. कापून घ्या कमरपट्टी. कमरपट्टी एक इंचानं शिवून घ्या दोन्ही बाजूला. इकडे पण टिप मारली, ह्या बाजूला पण टिप मारून घ्या. कमरपट्टी जोडताय ना हा भाग आतल्या बाजूला घाला आणि हा भाग वरच्या बाजूला घ्या. मग आतल्या बाजूला शिवतायचं. अशी जोडा कमरपट्टी, टिप मारा. पट्टी उलट्या बाजूने जोडून घेतली. हे बाहेरच्या बाजूला अशी आणायची. ही कमरपट्टी जोडण्याआधी कासोट्याचा पदर जोडून घ्यायचा. पदर जोडायचा आधी एक चुनी वर घ्या, ह्या चुनीच्या आत पदर घालायचा कासोट्याच्या. हा पदर हा कासोट्याच्या आत घाला, एक चुनी वर घ्यायची. असं जोडा. ही चुनी एक ह्याच्यावर दाबून ह्याच्यावर दाबटीप द्यायची. इथून अशी दाबटीप मारा.
अशी दापटीप मारा पदरावर. जोडून झालं बा हे टिप्प करणं असा मग कासोटा वरनं घालायचा पदराला. आता कंबरपट्टी ह्याच्यावरून जोडून घ्या अशी झाकून. अशी बाहेर अशी बाहेरच्या बाजून कंबरपट्टी जोडून घ्या. कंबरपट्टी जोडून झाली की कासोटा तयार साडी तयार झाली समजा. तयार आहे कासोटा नऊवारी साडी. पदराचा राहिलेला कपडा टाकून तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. ब्लाऊज शिवू शकता. वाटली कासोटा नऊवारी साडी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.